राम राम भावांनो, जय महाराष्ट्र, जय सेवालाल, जय भीम, जय शिवराय. परत तुमचं भाऊ तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणले आहे. हे बघा, चालू केले आता, सुरुवात आले जस्ट आत्ता चालू हो. काल आलो रात्री गावावरून आणि परत आज मार्केटला आलो भावांनो. तुमच्यासाठीच फक्त व्हिडिओ बनवत असतो आपण, बाकी कोणासाठी बनवत नाही. फक्त तुमचं शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा भावांनो. हे तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट पाहिजे बस. हे बघा आपली मोशी मार्केट, टमाटे, कांदे, कोथिंबीर.
काय केलं पाहिजे?
भावांनो, जिकडं तुमचं नजर जाईल तिकडं माल पडूनच असते. काय मी तर म्हणतो याच्यामध्ये फुल इन्कम आहे. कोणापाशी जाऊ नका, फक्त हात जोडू नका, स्वतःचा व्यवसाय करा. आपला मराठी माणूस म्हणूनच सांगत असतो, आपल्या मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट करताय म्हणून मी तुम्हाला सांगतो भावांनो, करा कष्ट. भाजीपाल्यात भावांनो भरपूर पैसा आहे. कष्ट केलं ना तुम्हाला पैसा बिसा समजा भेटून जाईल. काय
काय होतं जा जिथं आहे तिथं घे.
हे असं फ्लॉवर पडू नये. आम्ही मागितलं दीडशेच्या भावाने, नाही म्हणलं. बघू आता पुढं कसं आहे. जर आपल्या भावात जर भेटलं तर आपण उचलू पाच सहा पोते. बघा तुम्ही आता आता सात रुपयांनी काय टमाटा गेले वाढते, आठ दहा कॅरेट उचलले एका भावाने हे टमाटे असे. पण नाही तर दहा रुपये किलोने पण टमाटे, वाटाणे, बीट. काय आज परत गुरुवारी आहे भावांनो, आज परत मार्केट जाम असतं. मार्केट जाम झाल्याशिवाय धंदा होत नाही. आणि भावांनो, जर मार्केट जाम झालं तर धंदा झालाच म्हणायचं, पैसा वसूल. हे असे पार माल पडून असते भावांनो. आपलं काम आहे तुम्हाला सांगायचं, सांगतो. काय तुम्ही आपल्याला सपोर्ट करत जावा आपल्या मराठी माणसाला. व्यवसायाबद्दल आपण तुम्हाला कळवू काय आहे, कसं आहे, कसं उचलायचे, कसं करायचे. भावांनो, महिन्याला साठ साठ हजार रुपये कमवतात. नाही भावांनो, शेतकरी माल, शेतकरी आणतो विकतो किरकोळ माल, इकडून आपण उचलायचं कमी जास्त भावामध्ये आणि नेऊन आपण पण एकाचं दोन करून विकायचं.
भावांनो, जर तुम्ही एकदा जर पडलं ना मार्केटमध्ये भाजीपाल्यामध्ये, पैसाच पैसा तुम्हाला. हे अख्खं मार्केट आहे भावांनो, जेवढं दिसते तुम्हाला हे अख्खे पूर्ण मार्केट आहे. मी तर खरं खरं सांगतो भावांनो, फक्त व्यवसाय करा, बाकी काही नाही. व्यवसाय केला ना एकदा भाजीपाल्याचा, तुम्हालाच कळेल स्वतःला की पैसा काय आहे आणि काय नाही. हे काकडी आहे समोरचे पडून आहे असं शंभर रुपये कॅरेट वांगा म्हणते आता बघा. चला भावांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपल्या भावाला सपोर्ट करा. धन्यवाद.